जसं झिबू कॉईनबद्दल मी मागचा व्हिडिओ केला होता, त्याच पद्धतीने आता हा जो व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये मी ब्रेसलेटबद्दल सांगणार आहे. आपल्या आयुष्यात खूप स्ट्रगल्स असतात, कुठेतरी अडचण आलेली असते, कोर्ट केसेस चालू असतात, लाईफमध्ये खूप अशा गोष्टी होत असतात ज्यामध्ये रिलेशनशिप प्रॉब्लेम येते, कधी कधी खूप एन्झायटी, डिप्रेशनमधून माणूस जातो, वेगळ्या वेगळ्या रिलेशन्समधनं तुम्हाला दुरावा होतो, तुमच्या फॅमिलीपासून तुम्ही दूर होता, काहीही होऊ शकतं आपल्या आयुष्यात, कुठेही काहीही घडण्यासाठी. व्यवसायात नीट यश मिळत नाही, जॉब मनासारखा मिळत नाही, जसा आहे त्यामध्ये प्रगती मिळत नाही, लोक तुमच्याशी नीट वागत नाही. अशा सगळ्या गोष्टींसाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे तुम्हाला स्वतःला स्टेबल ठेवणं. आणि तुम्ही जर का तुमच्या स्वतःला स्टेबल ठेवलं तर नक्कीच तुमचं आयुष्यही स्टेबल राहील आणि तुम्हाला तुमच्या गोष्टीही व्यवस्थित मिळत जातील. पण त्यासाठी दृढ विश्वास, कॉन्सन्ट्रेशन, कॉन्फिडन्स हे सुद्धा आणणं गरजेचं आहे. यासाठी वेगळ्या वेगळ्या प्रकारचे ब्रेसलेट्स असतात. खूप जणांना नजर लागते, खूप जणांना निगेटिव्ह शक्तींमुळे त्रास होतो, बाधा किंवा बाहेरच्या गोष्टींमुळे त्रास होतो. एव्हिल I bracelet त्यासाठी खूप छान काम करतं. अशा पद्धतीने ह्या गोष्टींनी नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे, पण कष्टाला पर्याय नाही, हे तुम्हाला सपोर्ट असणार आहे. ह्या झिबू कॉईननी, ब्रेसलेटनी फक्त घरात बसून काम होणार नाही आहे, तर हे घातल्याने तुम्हाला एक एनर्जी प्राप्त होणार आहे. ती एनर्जी तुम्ही कामामध्ये लावू शकता, तुमच्या आयुष्यात काही प्रगती करायची आहे त्यामध्ये तुम्ही लावू शकता. म्हणून ज्या आपण काही सेवा, साधना, उपासना, मंत्रोपचार ज्या काही गोष्टी करतो त्यामध्ये सपोर्ट सिस्टमचं हे काम करतं आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात प्रगती मिळते. श्री स्वामी समर्थ.